बारामती लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ थोड्याच वेळात होणार आहे. पवार कुटुंबियांचं श्रद्धास्थान असलेल्या बारामती तालुक्यातल्या कण्हेरीच्या मारुती मंदिरात दर्शन घेत सुप्रिया सुळे प्रचाराला सुरुवात करणार आहेत. आता त्या मंदिर परिसरात पोहोचलेले आहेत, त्यानंतर जाहीर सभा होणार आहे. मंदिरातली ही दृश्य आपण पाहतोय. Sharad Pawar या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अगदी पारंपरिक पद्धतीनं जसं पवार कुटुंब प्रचाराची सुरुवात करत असतं, त्याच कण्हेरीच्या मारुती मंदिरातून यावेळेस सुद्धा प्रचाराची सुरुवात होते. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी जावेद मुलानी यांच्याकडून घेऊया. जावेद, दृश्य आपण पाहतो आहोतच, अधिकृतपणे आता प्रचाराची सुरुवात होते आणि तीही नेहमीप्रमाणे Kanheri Maruti Mandir.
नक्कीच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता प्रचाराच्या रणधुमाळीला आजपासून खरं तर सुरुवात झालेली आहे. 1967 पासून जी पवार कुटुंबाची जी परंपरा आहे ती म्हणजे तालुक्यातील तीर्थक्षेत्र कण्हेरी या ठिकाणी मारुतीरायाच्या मंदिरामध्ये नारळ फोडून या प्रचाराला सुरुवात होत असते आणि या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या उमेदवार जे आहेत सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ जो आज झालेला आहे. या ठिकाणी Sharad Pawar असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे धाकटे बंधू श्रीनिवास पवार असतील किंवा आमदार रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार, एकूणच संपूर्ण रणजित पवार असतील, शर्मिलाताई, सुनंदाताई पवार, युगेंद्र पवार आणि त्यांच्या कुटुंबातील सर्वजण, जसे की या पाठीमागे देखील अजित पवारांनी म्हटलं होतं की आमचं फक्त 4 जणांचं कुटुंब एकत्र आणि संपूर्ण पवार फॅमिली एकत्र झालेली दुसरीकडे आहे. अशाच पद्धतीने आज वातावरण आहे. संपूर्ण पवार कुटुंबातील जे सदस्य आहेत ते या ठिकाणी सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचा नारळ वाढवण्यासाठी कण्हेरी या गावामध्ये आलेले आहेत आणि मंदिरामध्ये आता त्यांनी येऊन दर्शन घेतलेलं आहे. त्याचबरोबर नारळ देखील वाढवले आहे. संपूर्ण पवार कुटुंब या ठिकाणी आले असून संपूर्ण त्या ज्या कण्हेरी परिसराच्या समोरच म्हणजे मंदिराच्या समोरच ह्या सभेचं रूपांतर आता थोड्या वेळात होणार आहे आणि सभा सुरू होणार आहे. पहिल्यांदाच पवार कुटुंबामध्ये दुफळी निर्माण झाल्यानंतर आज Sharad Pawar जे आहेत ते आज काय नेमकं सांगतात, उद्याच याच ठिकाणी सुनेत्रा पवार यांचा देखील प्रचाराचा नारळ फुटणार आहे आणि त्यामुळे आता Sharad Pawar काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच. जावेद, या सगळ्यातनं एक महत्त्वाचं लक्षात येत आहे ते म्हणजे पवार विरुद्ध पवार असा इथला सामना आहे. पवार कुटुंबातला हा बारामतीतला सामना ज्याकडे देशाचं लक्ष, मात्र आत्ता जे चित्र दिसतंय ते म्हणजे अख्खं पवार कुटुंब इथे सुप्रिया सुळेंसोबत आहे. ही एक महत्त्वाची घडामोड म्हणता येईल या लढतीच्या दृष्टीने सुद्धा.
हा, नक्कीच. की यापूर्वी काय असायचं की संपूर्ण पवार कुटुंब जे असायचं ते विभागून आपले कामकाज करायचं, म्हणजे की सुप्रिया सुळे यांचा प्रचाराचं संपूर्ण जबाबदारी आहे ती त्यांच्या महिला घरातील महिला असतील किंवा भाऊ असतील हे सगळी जबाबदारी घ्यायची. मात्र आता देखील तशीच साथ जी आहे ती सुप्रिया सुळेंना त्यांनी दिलेली आहे आणि एकूणच अजित पवारांचं कुटुंब आहे ते पूर्णपणे एका बाजूला आहे आणि Sharad Pawar आणि सुप्रिया सुळेंचा असं संपूर्ण परिवार जे आहे तो एकत्र आहे आणि ते पहिल्यांदाच बारामतीकरांना हे अनुभवायला मिळतंय. त्यामुळे नक्की बारामतीकर असतील हे कोणाला साथ देणार किंवा हा कन्हेरीचा मारुती रायाचा जो नारळ आहे तो कुणाच्या बाजूने कौल देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, हे तर थोड्याच वेळात या ठिकाणी सभा सुद्धा सुरू होईल. अधिकृतपणे सुप्रिया सुळेंचा प्रचार आज नारळ वाढवून झालेला आहे, तर या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणारच आहे. जावेद, या सगळ्यातला एक महत्त्वाचा भाग आहे ही दृश्य आपण कण्हेरीच्या मारुती मंदिरातली पाहतो आहोत. सगळं पवार कुटुंब या ठिकाणी सुप्रिया सुळेंसोबत उपस्थित आहेत. नणंद भावजय असा इथला हा सामना असणार आहे. जावेद, अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहूच, तूर्तास धन्यवाद.